उल्हासनगर शहरात एमडी ड्रग्जची तस्करी करणाऱ्या दोघांना ठाणे अँटी नार्कोटिक्स सेलनं अटक केली आहे. त्यांच्याकडून 12 लाखांचे अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आल्याची माहिती ठाणे अँटी नार्कोटिक्स सेलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांनी दिली आहे. शफीकुर रेहमान खान आणि आरिफ खान अशी अटक केलेल्या ड्रग्ज डीलर्सची नावं आहेत. उल्हासनगरात दोन ड्रग्ज डीलर्स एमडी ड्रग्ज घेऊन कॅम्प 2 मधील साईबाबा मंदिराजवळ येत असल्याची माहिती ठाणे अँटी नार्कोटिक्स सेलचे हवालदार अमोल देसाई यांना खबऱ्यामार्फत मिळाली होती. त्यानुसार अँटी नार्कोटिक्स सेलनं सापळा रचून आरिफ मोहम्मद शरीफ खान आणि शफीकुर रेहमान सिरज अहमद खान या दोघांवर झडप घातली. त्यांच्याकडे 58.1 ग्रॅम वजनाच्या एमडी ड्रग्जसह एकूण 11,94,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.